दहा वर्षांपासून त्यांची मुलासाठी धडपड सुरू होती. मुलासाठी खूप प्रयत्न केले, नवसही केले. अखेर इतक्या वर्षांनी देवाने त्यांच्या पदरात मुलाचं सुख टाकलं, पण सहा महिन्यांचीच ते सुख पुन्हा हिरावून घेतलं. बाळाच्या जन्मानंतर सहा महिन्यांनी बाळ आणि त्याच्यासह आई, आजी, आणखी एका चिमुकलीचा निधन झालं. छत्रपती संभाजीनगरात ही घडलेली हृदयद्रावक घटना आहे. अमरावती येथील अजय देसकर हे पुण्यामध्ये अभियंता पदावर काम करतात. ते आणि त्यांची पत्नी मृणाली देसरकर ह्या गेल्या काही वर्षांपासून पुण्यात वास्तव्यास आहेत. लग्न होऊन दहा वर्षे झाले तरीही बाळ होत नव्हतं. सहा महिन्यांपूर्वी त्यांच्या घरात नव्या पाहुण्याने आगमन केल्याने कुटुंबात आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं. या बाळामुळे त्यांना असलेली चिंता आता दूर झाली होती. अजय आणि मृणाली त्यांच्या कुटुंबियांनी अमरावती येथे बाळाच्या बारशाचा कार्यक्रम आयोजित केला होता. दोन दिवसांपूर्वी या गोंडस बाळाला अमोघ असं नाव त्यांनी दिलं. मात्र काळाला हे जणू मान्यच नव्हतं. सोहळा झाल्यावर अतिशय उत्साही वातावरणात अजय यांनी पुण्याला बाळाची काळजी घेण्यासाठी मृणालच्या आई आशालता पोपळघट यांना देखील सोबत घेतलं. अमरावतीवरून सकाळी चिमुकल्यासह सहा जण पुण्याला जात होते. सायंकाळच्या सुमारास लिंबे जळगाव परिसरात रस्त्यावरून जात असताना समोरून भरधाव आलेल्या स्कॉर्पिओ कारने देसरकर यांच्या कारला जोरात धडक दिली. पुण्याला परत जात असताना अपघात झाला. धडक इतकी जोरात होती की त्यात मृणाली, दोन महिन्याचे बाळ अमोघ आणि मृणाल यांची आई आशालता पोपळघट यांचा दुर्दैवी निधन झालं. तर गाडीत असलेल्या दुर्गा सागर गीते या सात वर्षीय मुलीचं देखील निधन झालं. तर अजय देसकर आणि शुभांगिनी सागर गीते हे गंभीररित्या जखमी झाले आहेत. या अपघाताची वाळूज पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे.